हॅलो फ्रेंड्स, मी प्रियंका Devashri Fashion And Lifestyle तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत एक सिम्पलशी केक डिझाईन जी की आहे Vanila😍flavor ची. तर या केकची आपण कटिंग करून लेअरिंग करून घेणार आहोत. सिम्पलचा हा प्लेन Vanila😍flavor चा केक आहे. तर इथे मी या केकची जी आहे कटिंग करून घेतलेली आहे. तर इथे आपला हा बेस आहे स्क्वेअर, त्यावर मी थोडीशी क्रीम लावून घेतली आहे आणि त्यावर एक लेअर ठेवून घेतलेली आहे. शुगर सिरपने मी इथं सोकिंग करून घेत आहे. सोकिंग झाल्यानंतर इथे मी नॉर्मल व्हाईट क्रीम जी आहे आपली व्हिप क्रीम ते टाकून घेतलेली आहे. तर Vanila😍flavor चा केक करत असताना तुम्ही यामध्ये व्हाईट चोको चिप्सची सुद्धा ॲड करू शकतात. तर इथं कस्टमरला कुठलाच एक एक्स्ट्राचं चोको चिप्स वगैरे किंवा काही ह हवं नव्हतं, तर मी इथे काहीच ॲड केलेलं नाही आहे. फक्त व्हाईट क्रीम आणि आपला नॉर्मल केकचा जो स्पंज आहे तोच मी इथे वापरलेला आहे. तर दोघं लेअरला नॉर्मल आपली व्हिप क्रीम लावून मी इथे लेअरिंग करून घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे रोज सिरपचासुद्धा यूज करू शकता, त्यानेसुद्धा केकची टेस्ट खूप छान येते. तर अशा पद्धतीने लेअर लेअरिंग करून घेतलेली आहे आणि साईडलासुद्धा मी थोडी क्रीम लावून क्रम्स जे आपले निघालेले असतात ते इथे व्यवस्थित लावून घेत आहे. अशा पद्धतीने क्रम कोटिंग केल्यामुळे आपण जेव्हा फायनल फिनिशिंग घेतो तेव्हा क्रम्स जे आहे ते आपल्या फायनल फिनिशिंगला लागत नाही आणि फिनिशिंग जी आहे ती आपली खूप सुंदर येते. तर हे बघा, इथं मी जी आहे क्रम कोटिंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला फायनल फिनिशिंग करायची आहे, तर एक्सेस क्रीम म्हणजे थोडीशी जास्त जास्त क्रीम आपल्याला केकच्या साईडला लावत चालायची आहे. ही क्रीम नंतर आपण स्क्रॅपरनी जेव्हा मेन फिनिशिंग करू तेव्हा निघूनच जाणार आहे, त्यामुळे थोडी एक्सेस क्रीम लावायची आहे. तर हे बघा, मी सगळीकडे एकसारखी एक्सेस क्रीम जी आहे आपली लावून घेतली आहे. अशा पद्धतीने ही क्रीम जी आहे पॅलेट नाईफ वापरून खालून खालच्या साईडनी वरच्या साईडला ढकलत एकसारखी करून घ्यायची आहे आणि वरचासुद्धा बेस मी व्हाईट क्रीमने कवर करून घेत आहे. या पद्धतीने जर तुम्ही क्रीम अप्लाय केली तर केकची फिनिशिंग जी आहे ती लवकर होते. खूप अशी अरडबरड क्रीम एक्सेस इकडे तिकडे राहत नाही, व्यवस्थितरित्या इक्वल होऊन जाते. त्यामुळे हे स्क्रॅपर वापरताना आपल्याला खूप सारखी सारखी फिनिशिंग करत बसण्याची गरज पडत नाही. एक दोन स्क्रॅपर मारल्यावरच आपली एक्सेस क्रीम निघून जाते आणि केकला लगेच फिनिशिंग जी आहे ती दिसायला लागते.
तर हे बघा, हे स्टील स्क्रॅपर जे आहे बरोबर नाईंटी डिग्रीच्या अँगलमध्ये मी पकडलं आहे सरळ आणि हळूहळू टर्न टेबल जो आहे मूव्ह करत एक्सेस क्रीम काढून आपले केकच्या एजेस ज्या आहेत त्या खूप शार्प करून घेतल्या आहेत. आता वरच्या साईडने सुद्धा जी आपली कुठं कुठं थोडी एक्स्ट्रा क्रीम राहिलेली आहे ती काढून घ्यायची आहे. तुम्ही या स्क्रॅपरला अगदी हलक्या हाताने यूज केलं तर खूप छान पद्धतीने याच्याने फिनिशिंग येते. फक्त क्रीमचा जो आहे आपल्याला जजमेंट घ्यावा लागतो की कुठे आपल्याला योग्य प्रेशर लावायचा आहे आणि कुठून एक्स्ट्राची क्रीम काढायची आहे. तर हे बघा, खूप सुंदर अशी व्यवस्थितरित्या आपली फिनिशिंग जी आहे ती आलेली आहे. तर एक फायनल जो टच मी इथे मला थोडा कुठेतरी हे वाटत आहे जास्त एक्सेस क्रीम वगैरे, तर ते मी एक फायनल टच इथे देऊन घेत आहे. अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या हळूहळू जी आहे फिनिशिंग केल्यामुळे केक जो आहे तो खूप सुंदर होतो आणि व्यवस्थित फिनिशिंग येते. तर इथे मी या दोन प्लेट्स घेतल्या आहेत, त्यामध्ये मी दोन पोर्शनमध्ये व्हाईट क्रीम घेऊन घेतलेली आहे. तर हा रासबेरी रेड कलर आहे तो मी इथे एका प्लेटमध्ये टाकून मिक्स करून घेत आहे. दोघं कलर आपल्याला रासबेरी रेडच घ्यायचे आहेत, फक्त एक जो आहे तो थोडा डार्क घ्यायचा आहे आणि दुसरा जो आहे तो थोडा लाईट घ्यायचा आहे. तर छान असा डार्क कलर तयार होईपर्यंत मी यामध्ये कलर टाकत टाकत घेऊन मिक्सिंग करून घेतलेली आहे. आणि बाजूची जी प्लेट आहे दुसरीवाली त्यामध्ये फक्त मी एक ड्रॉप जो आहे कलरचा टाकलेला आहे आणि तो मी मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे वन एम नोझल मी घेतलेला आहे आणि त्या त्याला पायपिंग बॅगमध्ये टाकून मी इथे आपली जी ही डार्क कलरची क्रीम आपण तयार करून घेतलेली आहे ती या पायपिंग बॅगमध्ये मी भरून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे ही क्रीम जी आहे पूर्ण आपल्या पायपिंग बॅगमध्ये भरून घेतलेली आहे.
त्यानंतर इथे दुसऱ्या प्लेटमधला जो क्रीममध्ये मी कलर टाकला होता तो सुद्धा मी इथे मिक्स करून घेत आहे. हा अगदी लाईट हवा होता म्हणून मी यामध्ये एकच ड्रॉप जो आहे रासबेरी रेड कलर टाकलेला आहे. तर इथे मी वन एम सारखंच जे नोझल आहे त्याचे फक्त थोडेसे टीप जे आहे ते आतल्या साईडला झुकलेले आहे. तर मोदक शेपचे जे म्हणतात आपण ते डिझाईन याने येते. तर त्यामध्ये मी ही दुसरी क्रीम जी आहे आपल्याला बनवलेली ती टाकून घेतली आहे. तर इथे एक छोटंसं जे आहे नोझल मी इथे घेतलेलं आहे आणि त्यात मी व्हाईट क्रीम भरून घेत आहे. आता इथे मी ब्रशच्या मदतीने एक आउटलाईन करून घेतली आहे की या लाईनवर फक्त मला फुलं टाकायची आहेत त्याचा अंदाज येण्यासाठी. हा ब्रश जो आहे मी नेहमी केकच्या पेंटिंग वगैरेसाठी यूज करत असते. तर हे बघा, एक डार्क क्रीमचं फूल इथे मी बनवलेलं आहे आणि एक लाईट क्रीमचं. अशा पद्धतीनेच मी एक डार्क क्रीमचं आणि एक लाईट क्रीमचं आपण जी मार्किंग केलेली आहे त्या मार्किंगवर एक एक फूल जे आहे टाकून घेतलेलं आहे. तर हे फूल जे आहे स्टार्ट करताना सेंटरपासून स्टार्ट करून बाहेरच्या साईडला त्याचं एंडिंग करायचं आहे. ते हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे फूल काढायचे आहे. त्यानंतर मध्ये मध्ये मी या फुलांच्या साईडला या जी आपण व्हाईट पायपिंग बॅग तयार केली होती त्याच्याने फक्त थोडे थोडे डॉट्स इथे ठेवून दिलेले आहेत. सेम डार्क पायपिंग बॅगमध्ये ज्या कलर आपण भरला होता क्रीमचा त्यांनी पण एक दोन फुलं मी इथे दिलेली आहेत आणि लाईट पायपिंग बॅगनीसुद्धा एक दोन फुलं इथे मी देऊन घेतलेली आहेत. तर इथे काही माझ्याकडे गोल्डन बॉल्स होते, छोटे दोन साईजमध्ये होते ॲक्च्युली, एक छोटे होते आणि एक थोडे मीडियम साईजचे होते. तर मी इथे रँडमली कुठे कुठे टाकून घेतलेले आहेत ते बॉल्स. या शुगर बॉल्समुळे केकला जो आहे तो खूप छान लुक येतो आणि केकवर एक प्रकारची लायटिंग लागल्यासारखे केक दिसायला लागतो. खूप सुंदर याच्याने केक दिसतो. यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स आपल्याला भेटतात मार्केटमध्ये.
तर तुम्ही अशा पद्धतीचे कुठलेही बॉल्स वगैरे वापरू शकता. तर इथे मी एक फॉन्डंटची एक पट्टी घेतली होती आखून आणि त्याच्यावर मी जे आहे ज्यांचा बड्डे होता त्यांचं नाव टाकून घेतलेलं आहे आणि ती क्रीम लावून बेसवर चिटकवून घेतली आहे. इथे फॉन्डंटचे मी छोटे छोटे रेड कलरचे हार्ट्स कट करून घेतलेले आहे, ते सुद्धा मी कुठे कुठे एक दोन ठिकाणी असे लावून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपली ही केकची सिम्पलशी डिझाईन तयार आहे. तुम्हाला केक आवडला असेल, डिझाईन आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच वेग प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. अजून कुठल्या प्रकारच्या डिझाईन्स तुम्हाला बघायला आवडतील ते सुद्धा तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंट्सला बघून त्या पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. Thanks for watching.